जगावं त्या एका व्यक्तीसाठी, तिच्या आनंदासाठी, तिच्या हसण्यासाठी. ती वेगळी असते प्रत्येकासाठी. तिच्या सोबतच्या नात्याचं नाव असतं वेगळं प्रत्येकासाठी. कधी प्रेयसी, कधी प्रियकर, कधी नवरा, कधी बायको, कधी भाऊ, कधी बाबा, कधी आई तर कधी ताई. भावना मात्र एकच.
9 महिने 9 दिवसाने, 9 महिने 9 दिवसाने जग बघण्या झाली घाई. 9 महिने 9 दिवसाने जग बघण्या झाली घाई. वंशाच्या दिव्या पायी, वंशाच्या दिव्या पायी, नको पणती विझवू आई. 9 महिने 9 दिवसाने. मुलापरी मुले नाही मिळो जन्मानंद, तूच भ्रूण हत्येला या घाल पायबंद. तारणे मारणे आता, तारणे मारणे आता, तुझ्या हाती सर्व काही. वंशाच्या दिव्या पायी, वंशाच्या दिव्या पायी, नको पणती विझवू आई. 9 महिने 9 दिवसाने.
आई, माझा जन्म म्हणजे तुझा अपमान नाही, तुझं सामर्थ्य आहे. मी ओझं नाही, तुझी शक्ती आहे. हे आपण जगाला नाही ग पटवून देऊ शकलो. उद्या जेव्हा ठेच लागेल तेव्हा आई ग म्हणत आईची आठवण करायला आईच नसेल. राखी पौर्णिमेला हातावर राखी बांधायला बहीण नसेल. वाईट काळात साथ द्यायला बायको नसेल आणि बाबा म्हणत मिठी मारायला मुलगी नसेल. तेव्हा या समाजाला कळेल की फक्त नवरात्रीत 9 दिवस दुर्गापूजा होत नाही, स्त्रीचं रक्षण आणि तिचा सन्मान हीच खरी दुर्गापूजा आहे. आपण बिन काळजाचे आसू रोत गेलो तर आपला विनाश करायला महिषासुरमर्दिनी पुन्हा जन्म घेईल हे नक्की.
प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चन्द्रघण्टेति कुष्माण्डेति चतुर्थकं पञ्चमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिता।
नवरात्र म्हणजे स्त्रीशक्तीचं पूजन. पुराणकथांमध्ये नवदुर्गा विविध रूपात प्रकट झाल्या, पण आजही या दुर्गा आपल्या आजूबाजूलाच आहेत, विविध कार्यात, विविध रूपात. शिक्षिका: ही आहे ज्ञानाची ज्योत पेटवणारी दुर्गा, जी विद्या, संस्कार आणि प्रेरणा देते. डॉक्टर: ही आहे जीवन मृत्यूच्या सीमेवर उभी असलेली दुर्गा, जी जीवन वाचवते आणि मृत्यूवर विजय मिळवते. राजकारणी महिला: ही आहे नेतृत्वाची दुर्गा, जी समाजासाठी आवाज उठवते, राष्ट्रासाठी लढते आणि बदल घडवते. पोलीस: ही आहे शौर्याची दुर्गा, जी धैर्य, संयम आणि समर्पणाने गुन्हेगारीला आळा घालते, जी समाजाचं रक्षण करून नेहमी अन्यायाविरुद्ध उभी राहते. वकील: ही आहे न्यायाची दुर्गा, जी कायद्याची रक्षक बनून सत्यासाठी लढते. तिच्या वाणीमध्ये सत्य, तिच्या कृतीत न्याय. इंजिनिअर: ही आहे निर्मितीची दुर्गा, जी तिच्या तंत्रज्ञान आणि कल्पकतेच्या बळावर देशाच्या विकासाची आणि प्रगतीची दिशा ठरवत असते. क्रिकेटर: ही आहे संघर्षातून विजय मिळवणारी क्रीडा क्षेत्रातील दुर्गा, जी आहे जिद्द, मेहनत आणि मनोरंजनाचं प्रतीक. गृहिणी: ही आहे संस्काराची ऊब देणारी, घराला घरपण देणारी दुर्गा. कोणताही पगार न घेता ही घराचा आधारस्तंभ बनते, जी निस्वार्थपणे कुटुंबाच्या प्रत्येक गरजेकडे लक्ष देते. तिच्या कष्टांमुळेच घरात सौख्य, शांती आणि आनंद नांदतो.
बोला अंबे माते की, बोला दुर्गा माते की.